मग मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजना आणि मागेल त्याला सोलार पंप या प्रस्तावामध्ये दाखवलंय, परंतु याची गोष्ट आपण महत्वाची बघण्यासारखी आहे की आजची परिस्थिती अशी आहे की मागेल त्याला त्या ठिकाणी सोलार पंप मागितलाय, पण सोलार पंपाचे अर्ज करून आज सोलार पंप मिळत नाही. दुसऱ्या बाजूला लाईटचे कनेक्शन जे दोन हजार आठ बावीस पासून त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्या लोकांना त्या ठिकाणी आतापर्यंत लाईटचे कनेक्शन देत नाहीत, त्यांचे पैसे परत दिले जात आहेत म्हणून सांगितलं जातं. परंतु आज आम्हाला नदीच्या काठला सोलार बसत नाहीत, सोलारची परिस्थिती नसल्यामुळं त्या ठिकाणी सोलारच्या संदर्भात लाईटचं कनेक्शन द्यावं, परंतु लाईटचं कनेक्शन दिलं जात नाही. ह्या सदनामध्ये सन्माननीय सदस्य सुधीरजी मुंडर मुनगंटीवार साहेबांनी देखील हा विषय घेतला होता. यात त्या ठिकाणी त्या भागातले देखील लाईट कनेक्शन दिले जात नाहीत आणि मग लाईट कनेक्शनची आवश्यकता असताना आम्हाला मात्र त्या ठिकाणी कंपल्शन सोलार पंपाचं केलं जातंय. तर ते मात्र त्या ठिकाणी आवश्यक आहे की आपल्याला ज्याला आवश्यक आहे ज्याच्या गरजेनुसार त्याला लाईट कनेक्शन पण देणं. आज आमच्या टीम ऑनलाईन पद्धतीने जर हे मार्केट कमिटीतले लिलाव झाले तर हे शेतकऱ्याला सगळ्या त्या ठिकाणी लाभदायक होतील आणि मग त्याच्यासाठी सरकार कोणती उपाययोजना करणार. दुसऱ्या बाजूला आज आपण जर बघितलं, सरकार म्हणतंय शेतकरी सुखी आहे, परंतु आज कोणत्याही दुकानात गेल्यावर लिंकिंग शे त्या ठिकाणी केल्याशिवाय युरिया आणि कोणतं खत दिलं जात नाही आणि मग ते खत दिलं जात नसल्यामुळं आज लिंकिंगच्या माध्यमातून कोणतंही बोगस खत त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या माती मारलं जातं आणि मग माझा शेतकरी त्या ठिकाणी, अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सगळ्याला वेळ दिलाय, अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लिंकिंग खत हा अध्यक्ष महोदय लिंकिंग खत हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. लिंकिंग खताच्या बाबतीत काय झालंय तर सोलापूर जिल्ह्यात आपण देखील डीपीडीसीच्या मिटिंगला होता, तर तिथल्या विक्रेत्यांनीच त्या ठिकाणी विक्री करायची ना असं ठरवलंय. पण परिस्थिती काय आहे तर ह्या कंपन्याच ह्यांना लिंकिंग देतात, म्हणून ह्या दुकानदाराला त्या ठिकाणी खाली लिंकिंग द्यावं लागतं. तर सरकार त्या ठिकाणी आपलाय, कंपन्या आपल्या आहेत, एका कागदावरती आदेश काढला लिंकिंग बंद करायचं, लिंकिंग बंद होऊ शकतं. आज आपण त्या दुकानदाराला दोषी ठरवतोय, पण ज्या कंपन्या लिंकिंग त्या ठिकाणी करतायत त्यांच्यावर मात्र कारवाई करत नाही. तर ती लिंकिंग बंद झाली पाहिजे. आज माझ्या शेतकऱ्याला जो आवश्यक आहे तो खत मिळण्यासाठी यामध्ये खूप मोठी गळचेपी केली जाते. आज बी बियाणे बोगस येत आहेत, त्याच्यावरती त्या ठिकाणी खूप महत्वाचा प्रश्न आहे. आज पीएम किसान योजना त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे एक फेब्रुवारी दोन एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून च्या पुढच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपण पात्र करत नाही, तरी आपण त्याला देखील पात्र करणं आवश्यक आहे.
संपवा संपवा आता.
पूर्वमोसमी हवा त्या ठिकाणी हे करत असताना आपल्या बऱ्याच ठिकाणी हवामानाचे केंद्र नसल्यामुळं एक सरसकट धरलं जातं आणि त्याच्यावरनं त्याचे त्या ठिकाणी पंचनामे होतात. ते पंचनामे करत असताना तलाठी असेल, सर्कल असेल, ग्रामसेवक असेल, त्या ठिकाणी कृषी सहाय्यक असेल, हा जे पंचनामे करतात आणि यादी देतात त्या यादीप्रमाणे मात्र त्या ठिकाणी वेगळे वेगळे ट्रिगर लावलेत. आणि या ट्रिगरच्या माध्यमातून काय झालंय तर सोलापूर जिल्ह्यात केळी, एक मिनिट अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यात केळीचं उत्पादन जास्त आहे आणि केळीच्या बाबतीमध्ये काय झालंय तर ते एप्रिल महिन्यामध्ये बेचाळीस टेम्परेचर पाच दिवस आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी मे महिन्यामध्ये सलग पाच दिवस पंचेचाळीस टेम्परेचर आलं पाहिजे.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
ह्या ट्रिगरमुळं आमचे त्या ठिकाणी शेतकरी इन्शुरन्सच्या माध्यमातून बसत नाही. आज इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये जेवढा आपण प्रीमियम देतोय अध्यक्ष महोदय, महत्त्व शेतकऱ्याचा विषय आहे.
ठीक आहे, ठीक आहे, संपवा.
तुम्ही प्रत्येकाला संधी दिली, मला का तुम्ही असं करताय?
ल तुम्हाला सुद्धा आता जवळजवळ तेरा मिनिट दिलेली, तेरा चौदा मिनिट झालेले आहेत.
बोलू द्या ना. अहो नाही अध्यक्ष महोदय थांबा. पहिल्यांदा मी आमच्या पार्टीतनं बोलायला लागलोय. आमच्या पार्टीतनं बोलणाऱ्याला प्रत्येकाला पहिल्यांदा संधी आहे.
संपवा, संपवा, आता संपवा.
हा बोलतोय, बोलू द्या. त्या ठिकाणी आज ह्या ट्रिगरच्या माध्यमातून आज खूप मोठी अडचण झाली आहे की आज त्या ठिकाणी विम्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी विमा उतरून देखील त्यांना त्याचा लाभ होत नाही. आणि मग हा विमा त्या ठिकाणी मिळण्यासाठी शेतकऱ्याला ह्याची खूप महत्वाची अडचण असती, तर हे ट्रिगर त्या ठिकाणी कमी करणं आवश्यक आहे. आणि हे ट्रिगर आपण कमी कराल का? हे ट्रिगर कमी केल्याशिवाय आज माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होणार नाही.